नमस्कार लाडक्या बहिणींनो, एक सगळ्यात मोठी अपडेट आज आपल्यासाठी आलेली आहे, लाडकी बहीण घोटाळा. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा घोटाळा सर्वात मोठा घोटाळा जे आहे लाडक्या बहिणीमध्ये पाहायला भेटतो. आणि आता लाडक्या बहिणींना कोणत्या गोष्टीपासून सावध राहायचं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी हा घोटाळा उघड केल्यामुळे सगळीकडे चर्चेला उधाण फुटलं आहे. लाडक्या बहिणीला एक तर वेळेवर पैसे भेटत नाहीत आणि त्यामध्ये बनावट अकाउंट काढून कोणता घोटाळा करत आहेत आणि यानंतर मात्र लाडक्या बहिणीला शेवटचा संदेश काय असेल, हे सगळ्या गोष्टी ज्या आहे आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या ऑथेंटिक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा घोटाळा काय, तर आर्थिक घोटाळा, फायनान्शियल फ्रॉड. सरकारी निधीतून 19,00,443 रुपये म्हणजेच 19,443,000 रुपयांची फसवणूक झाल्याचं उघड झालं. योजना लागू होण्यापूर्वीच काहींनी फसवणूक करून निधी उचलला. आता जिथे प्रत्येक लाडक्या बहिणीचा जूनचा हप्ता रेग्युलर येत नाही, जुलैचा यायला वेळ आहे आणि काही लाडक्या बहिणी तर अशा आहेत त्यांना जूनचा अजून हप्ताही आला नाही. हे सगळं होत असताना मात्र एकीकडे लाडक्या बहिणीचा गैरप्रकार पाहायला भेटत आहे आणि यामुळे जे आहे सरकार आता खूप स्ट्रिक्ट मोडवर आलेलं आहे. हे व्हिडिओ जे आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी सविस्तर समजून सांगण्यासाठी आहे की कोणत्या लाडक्या बहिणींनी जे आहे काळजी घ्यायला पाहिजे. यानंतर मात्र लाडकी बहीण घोटाळ्यामध्ये आपल्याला 2 नंबरची गोष्ट पाहायला भेटते की हे घोटाळा कशासाठी होता, तर बनावट खाती उघडण्यात आली. बघा मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या नावावर बनावट खाती, मागं एक नांदेड मध्ये असं जे प्रकरण आहे ते घडलं होतं. आता मात्र तुम्हाला मी मागंच सांगितलं की सरकार स्ट्रिक्ट मोडवर आहे, आता कोणालाच बक्षणार नाही आहे आणि आता बनावट खाती उघडण्यात आली आहे. योजनेच्या नावाखाली 104 बनावट बँक खाते उघडण्यात आली. या खात्यांमध्ये अनधिकृत लाभ घेण्यात आला. बघा, 104 बँक खाते उघडून जे आहे 19 लाखाची रक्कम जी आहे ट्रान्सफर केल्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी हे जे आहे सांगितलं आहे. यानंतर मात्र अधिकृत पुष्टी ह्याची कोणी केली आहे, तर ऑफिशियल कन्फर्मेशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लेखी उत्तर देत हा प्रकार उघड केला. घटनेची गंभीरता अधोरेखित करण्यात आली आहे. 19 लाखाचा घोटाळा तीही 104 खात्यावर, म्हणजे ही छोटी मोठी आणि मामूली गोष्ट नसल्याचं स्पष्ट होतं आहे. कारण मी तुम्हाला काय सांगतो, आजपर्यंत 12 हप्ते आले आणि 12 हप्त्याचे मिळून जवळपास 18,000 आले, तर 18 गुणिले तुम्ही 104 करू शकता, तुम्हाला याचा सगळा तपशील समजून जातो. 104 लोकांनी 18,000चा जे आहे आजपर्यंत फायदा घेतला आणि जिथं आमच्या रेग्युलर गरीब लाडक्या बहिणी आहेत त्यांना अजून जूनचा हप्ताच भेटला नाही आहे. या सगळ्या प्रकरणानंतर लाडकी बहीण घोटाळा जे आहे उघडकीस आलेला आहे. आता बघा, तपासात कारवाई, संबंधित प्रकरणावर तक्रार दाखल करण्यात आलेला आहे. आता दोषींना शोधण्यासाठी सुरुवात केली आहे, प्रशासन सजग आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही त्रुट्या केल्या असत्याल तर तुम्हाला घाबरायची गरज नाही. आता या प्रकरणानंतर बऱ्याच महिला ज्या आहे पॅनिक होत्याल, त्या म्हणत्याल सर आमच्याकडे कार होती मात्र आम्ही फॉर्म भरला, आम्ही जे आहे गव्हर्नमेंट सर्वंट होतो तरी आम्ही फॉर्म भरला. मात्र तुमचं खूप तर खूप जे आहे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, कारवाई तुमच्यावर होणार नाही. ही कारवाई कोणावर आहे? ज्यांनी प्युअर बनावट घोटाळा केला आहे, ज्यांनी जे आहे पैशाची अफरातफरी केली आहे, म्हणजे अस्तित्वातच नसलेल्या लाडक्या बहिणीचे नाव टाकून त्यांच्या नावाने पैसा लुटण्याचा घाट जे आहे या लोकांनी घातला होता आणि त्यांच्यावर आता कडी जे आहे कारवाई होणार आहे असं आपल्याला लक्षात येतं. यानंतर मात्र लाडक्या बहिणीचा मूळ उद्देश होता की प्रत्येक लाडक्या बहिणीला आर्थिक स्तरावर जे आहे सन्मान भेटावा, लाडक्या बहिणीची आर्थिक पातळी जी आहे समोर यावी आणि त्यातून जे आहे लाडक्या बहिणी काही नवीन व्यवसाय, स्वतःचा घर खर्च भागू शकावा, त्यातून महिला सबलीकरण व सन्मान साधला जाणे हे अपेक्षित होतं. मात्र लाडक्या बहिणीचा हप्ता कुठंच राहिला हे बाकीचंच नवीन भान चालू झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यामुळे जे आहे मुख्य जे आहे लाडक्या बहिणीला पैसे भेटण्यापासून जे आहे विलंब होत आहे आणि अशाच घोटाळेबाजामुळे जे आहे सरकार आता परत परत फॉर्म तपासत आहे, ज्यामुळेच आता इतक्या जे आहे लाडक्या बहिणींना अजून जे आहे लाभ भेटला नाही आहे. यानंतर मात्र नागरिकांसाठी सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. नागरिकांना फसवणुकीपासून सावधान राहण्याचं सांगितलं आहे. जर तुम्हाला असं कोणी सांगत असेल की तुमच्या नावावर आम्ही असं करू तसं करू, तर यापासून बिलकुल सावध राहा, कारण त्यांच्यासोबतच आपल्यालाही धोका असणार आहे. कोणत्याही शंका असल्यास अधिकृत स्रोतांद्वारेच ही माहिती घ्यायची आहे. यानंतर मात्र तुम्हाला एक गोष्ट मी आणखीन सांगतो की जूनचा महिना जे आहे आता निघून जायची वाट बघायची का काय, का जूनला पैसे भेटणार, हा प्रश्न जे आहे बऱ्याच लाडकी बहीण कमेंटमध्ये विचारत आहेत. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे जसं की मी तुम्हाला कालच सांगितलं, मी हेल्पलाईन नंबरला बोलल्यानंतर मात्र एक गोष्ट निश्चित झाली आहे की ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ भेटणार आहे. त्यांचा जूनचा लाभ जरी नसन भेटला तरी मात्र त्यांना जुलैला दोन्ही महिन्याचे 1.5 + 1.5 असे 3000 रुपये जे आहेत भेटणार आहेत. आता जुलै महिन्याचे पैसे कधी येणार आहेत असं सांगितल्यानंतर आपल्याला कन्फर्मेशन भेटते की जुलै महिन्याचे पैसे जे आहेत जुलैच्या शेवटीच येणार आहेत. जुलैची शेवट तारीख म्हणजेच एकतर 23 तारखे ते 30 तारखेच्या मध्ये. तर ह्या दोन्ही हप्त्याचा लाभ कोणाला भेटणार आहे? ज्या लाडक्या बहिणीला जून महिन्याचा लाभच भेटला नाही त्यांना 3000 रुपये एकदाच भेटणार आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे 1500 भेटले त्यांना फक्त एकच हप्ता भेटणार आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला सांगायच्या होत्या. मात्र आपल्याकडून जर अशी कोणती चूक झाली असेल तर त्वरित जे आहे लाडक्या बहिणीचा लाभ घेणं कायमचा बंद करा, नाहीतर ही कारवाई जी आहे आपल्यासोबत होऊ शकते. आपण जर अशा गोष्टीपासून दूर राहिलं तरच चांगलं आहे, कारण ह्यासोबत जे आहे आपल्याला लाडक्या बहिणीला जे आहे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. कोणत्या कारणामुळे? उत्पन्न वगैरे जे आहे वाढलं असेल तर. कालच मी तुम्हाला 27,000 फॉर्म रिजेक्ट झाल्याची गोष्ट सांगितली. मात्र जे आहे ह्या महाभागांनी तर पूर्णपणे जे आहे लाडक्या बहिणीचा उद्देशच बदलून टाकला आहे. स्वतःच पोर्टल खोलायचं आणि स्वतःच लाडक्या बहीण बनावट बनवून जे आहे त्याचा लाभ घ्यायचा आणि अशामुळे जे आहे लाडक्या बहिणीला दिरंगाई होत आहे आणि पैसे येण्यास जे आहे परेशानी होत आहे. म्हणून जवळपास 40 ते 50 लाख लाडक्या बहीण अजूनही जूनच्या महिन्याची अपेक्षा करत आहेत. मात्र सरकार आता स्ट्रिक्ट झाल्यामुळे जे आहे सध्या व्हेरिफिकेशन कडक चालू आहे. तर ही छोटीशी अपडेट चांगली वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.